नाथसागर धरणात येणाऱ्या आवकमध्ये दणकून वाढ झाली आहे. दुपारी आवक घटली होती, यामुळं धरण भरण्याचा वेग कमी झाला होता. पण आता सायंकाळ चार वाजेचे अपडेट आलेले आहेत, त्यानुसार आवकमध्ये पुन्हा वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मंगळवार सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी चार वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणाची एकूण क्षमता एकशे दोन पूर्णांक बहात्तर टी एम सी इतकी आहे. या धरणाचा आजचा एकूण पाणीसाठा हा सत्तर पूर्णांक तीस टी एम सी इतका झाला आहे. यात आजच्या आकडेवारीनुसार उपयुक्त पाणीसाठा हा चव्वेचाळीस पूर्णांक तेवीस टी एम सी इतका झाला आहे. सध्या सत्त्याण्णव हजार सातशे ब्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. दुपारच्या तुलनेत आवकमध्ये तेरा हजार क्युसेकची वाढ झाली आहे. ताज्या अपडेटनुसार जायकवाडी धरण सत्तावन्न पूर्णांक सत्तर टक्के भरलं आहे. पुढील काही तासात धरण साठ टक्के भरेल असा विश्वास धरण प्रशासनानं व्यक्त केला आहे.